नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता कक्ष कार्यरत. नागरिकांसाठी तक्रार निवारण व आचारसंहिता नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी क्रमांक जाहीर. अहिल्यानगर. राज्य निवडणूक आयोगाने अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिका क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणूक काळात आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होऊ नये यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने नागरिकांना आचारसंहितेचे उल्लंघन होत असल्याबाबत माहिती व तक्रार देण्यासाठी आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. त्यासाठी उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच नागरिकांसाठी तक्रार निवारण व आचारसंहिता नियंत्रण कक्षाचा दूरध्वनी क्रमांक जाहीर करण्यात आल्याची माहिती मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीमधील सभागृह नेता यांच्या दालनात आचारसंहिता कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षाच्या प्रमुख म्हणून उपजिल्हाधिकारी श्रीमती सायली अशोक सोळंके, मोबाईल क्रमांक 70381722785 यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच त्यांना सहाय्यक म्हणून नगररचना विभागाचे रचना सहाय्यक जितेंद्र शेळके, मोबाईल क्रमांक 9922777116, अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख आदित्य बल्लाळ, मोबाईल क्रमांक 9561004618, क्षेत्रीय अधिकारी रिजवान शेख, मोबाईल क्रमांक 9822652782 यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. निवडणुकीची आचारसंहिता निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेल्या वेळेपासून व दिनांकांपासून लागू करण्यात आली आहे. तसेच निवडणुकीचा निकाल जाहीर होईपर्यंत आचारसंहिता अंमलात राहील. ही आचारसंहिता महानगरपालिकेच्या संपूर्ण क्षेत्रात लागू राहील. या क्षेत्रातील मतदारांवर प्रलोभन देणारी कोणतीही कृती अथवा घोषणा कोणत्याही मंत्री, खासदार, आमदार, नगरसेवक, इतर पदाधिकाऱ्यांना किंवा शासनाच्या विभागाला इतरत्र सुद्धा करता येणार नाही, असे राज्य निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. त्यामुळे महानगरपालिका क्षेत्रात आदर्श आचारसंहितेची कठोर अंमलबजावणी केली जाणार आहे. आचारसंहिता उल्लंघन होत असल्यास त्याबाबत तक्रारीसाठी 02412323143 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.